पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून चेहऱ्यावर वार करून केला खून मुलींकडे लक्ष ठेवा म्हणत पती फरार हातकणंगे तालुक्यातील भादोली येथील घटना भादोली हातकणंगले येथे एका विवाहितेचा पतीने कोयत्याने निर्घून खून केल्याची धक्कादायक घटना सोमवारी दिनांक एकोणतीस रोजी रात्री उघडकीस आली पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या गळ्यावर व चेहऱ्यावर कोयत्याने सपासप वार करत आरोपीने तिचा खून केला रोहिणी प्रशांत पाटील व भादोले असं मृत विवाहितेचं नाव असून प्रशांत पाटील असे आरोपी पतीचं नाव आहे ही घटना भादोले कोरेगाव रस्त्यावर सोमवारी रात्री सुमारास घडली रोहिणी व प्रशांत पाटील हे दोघे ढवळी जिल्हा सांगली येथून मोटरसायकलवरून परत भादोले येथे येत होते दरम्यान रस्त्यातच प्रशांतने रोहिणीच्या डोळ्यात चटणी फेकली व कोयत्याने तिच्या गळ्यावर व चेहऱ्यावर वार करून तिला ठार मारले खून केल्यानंतर प्रशांत गावात येऊन काही स्थानिकांना पत्नीचा खून केला आहे मुलींकडे लक्ष ठेवा मी आता पाच सहा महिने येणार नाही असं सांगून फरार आरोपी प्रशांत पाटील याला रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती देण्यात आली घटनेची माहिती मिळताच वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे व त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी धाव घेतली घटनास्थळी रात्री उशिरापर्यंत पंचनामा व गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे